Sharad Pawar गटाला तुतारी मिळालेली आहे, असा प्रश्न उपस्थित केला जातोय की ही तुतारी या लोकसभेत वाजणार का?
वाजवण्यासाठीच घेतली आहे. आता आमच्याकडे यांना वाजवण्याच्या पलीकडं काय शिल्लक आहे? हे वाईट काय करू शकतात? आता सत्ताधारी त्यापेक्षा अधिक काही वाईट करतील असं मला वाटत नाही. आणि तुतारी असेल, मशाल असेल, तुतारी वाजवून मशाल पेटवायची आणि यांना या राज्यातून हाकलून लावायचा हा निर्धार करूनच तुतारी कदाचित शरद पवार साहेबांनी घेतली. तुतारी कधी वाजते? तुतारी शुभ कार्याच्या वेळेसच वाजते, अशुभ वेळेला तुतारी वाजवलं जात नाही, हेही लक्षात घेतलं पाहिजे. आणि आता पेटवारे मशाली आपण कधी म्हणतो की ज्यावेळेस अन्यायाची परिसीमा होते त्यावेळेस मशाल पेटली जाते. आणि दोघांचंही तंत्र हे नक्की त्याला हाताची जोड लागतेच. तर मला असं वाटतं की महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या परिवर्तनासाठी तुतारी वाजवण्यासाठी हातात घेऊन मशाल सिद्ध झाली आहे. आणि जे काही आता राजकारण, घाणेरडं राजकारण जे झालेलं आहे, ज्याला राजकारणाची पातळी खालपर्यंत घसरवण्याचं पाप जे केलेलं आहे तसं भारतीय जनता पक्षाने, हे याला जनता तशी विटलीच आहे, वैतागली आहे आणि त्याचा बदला घेण्याच्या तयारीत आहे. नक्कीच त्यातून महाराष्ट्राच्या लोकसभेमध्ये दिसेल आणि विधानसभेमध्ये तर दिसणारच दिसणार.
लोकसभेत जागा वाटप महाविकास आघाडीचं कधीपर्यंत होईल, काय सांगणार? वंचित बाबत अजूनही अनिश्चितता आहे.
नाही, वंचित बाबत अनिश्चितता म्हणण्यापेक्षा बोलणे सुरू आहे. वंचितला सोबत घेण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करतो आहोत. शर्ती.